नमस्कार मित्रांनो, स्त्रिया आपल्या आवडत्या पुरुषाला या दोन गोष्टी शंभर टक्के सांगतात. पुरुषांनी नक्की ऐका. आज आपण एका वेगळीच गोष्ट जाणून घेणार आहोत. स्त्रिया खूप गोष्टी मनात ठेवतात, पण जेव्हा एखादा पुरुष तिच्या आयुष्यात खास ठरतो तेव्हा मात्र ती त्या पुरुषाला या दोन गोष्टी नक्की सांगते. पुरुषांनी हे संकेत एकदा समजून घेतले तर खरं प्रेम ओळखायला वेळच लागत नाही. पहिली गोष्ट आहे भावना आणि काळजी. स्त्री जेव्हा एखाद्याला मनापासून आवडते तेव्हा ती त्याच्या छो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालते. ती विचारते, तू जेवतो का? तू जेवला का? तुला झोप आली का? तुला त्रास होत नाही ना? असे प्रश्न साधे वाटले तरी यामागे खूप मोठं प्रेम लपलेलं असतं. उदाहरणार्थ, एखादा एखादी मुलगी दिवसभर व्यस्त असली तरी रात्री झोपण्याआधी ती आपल्या आवडत्या व्यक्तीला एक मेसेज तरी नक्की करते, तू ठीक आहेस ना? पुरुषांनी हा लहानसा संकेत हलका घेऊ नये, कारण हीच खरी काळजी आहे. मित्रांनो, भविष्यात भविष्यासंबंधी स्वप्न पुरुषांवर स्त्री विश्वास ठेवते. त्यांच्यासोबत ती भविष्याची चर्चा करते. लग्न, संसार, मुलं, घर, एकत्र फिरण्याची ठिकाणं या सगळ्या गोष्टी ती त्याच्यासमोर मांडते. संवाद. मित्रांनो, संवादशैली स्त्री, आपण दोघे लग्नानंतर कुठे राहिलो तर छान होईल? पुरुष, का एवढं पुढचा विचार का विचार करतेस? स्त्री, कारण माझं भविष्य तुझ्यासोबत आहे असं मला वाटतं. या बोलण्यातून स्पष्ट होते की ती आजचा विचार करत नाही, तर कायमचं नातं तिला मनापासून तुमच्यासोबत जोडायचं आहे. या दोन्ही गोष्टीमागे दडलेलं आहे प्रेम, भावना, काळजी, भविष्यासंबंधीची स्वप्न. हे एकत्र आले की समजा ती व्यक्ती खरंच तुम्हाला मनापासून आवडते. जर एखादी मुलगी तुम्हाला दोन्ही सांगत असेल तर तुम्ही तिच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. अशा नात्यात प्रामाणिकपणा आणि विश्वास ठेवला तर नातं कायमचं टिकतं. निष्कर्ष आणि शिकवण. पुरुषांनो, स्त्रिया नेहमी शब्दांनी प्रेम व्यक्त करत नाहीत, पण त्या त्या दोन गोष्टी बोलतात. तुझी काळजी घेणं तू आणि भविष्यासोबत बघणं या दोन्ही गोष्टी म्हणजे खरं प्रेम आहे. म्हणूनच हे संकेत लक्षात ठेवा. कदाचित तुमच्या आयुष्यातही एखादी स्त्री आधीपासूनच असेल किंवा ती तुम्हाला दाखव दाखवण्याचा प्रयत्न देखील करत असते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.